नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा येथील सामाजिक कार्यकर्ते वैभव पाटील यांची रनिंग करताना आकस्मिक निधन झालं. पाचोरा शहरातील गाडगेबाबा नगरमधील रहिवासी वैभव शिवाजी पाटील, वय 45 वर्ष, यांचा MM कॉलेज ग्राउंड येथे रनिंग करत असताना अचानकपणे डोक्यावर पडल्याने जब्बर मार लागला, ज्यामुळे नाक आणि कानातून रक्तस्राव सुरू झालं आणि ते जागीच मृत्युमुखी पडले. यानंतर त्यांना सकाळी 8:30 वाजता पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे मृत अवस्थेत दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टर अमित साळुंके यांनी तपासणी करून MLC medical legal case number 1637 अंतर्गत सदर घटनेची माहिती दिली. तात्काळ पाचोरा पोलीस स्टेशनने अकस्मात मयत रजिस्टर नंबर 13/2024 NSS 194 प्रमाणे तपासणी सुरू केली आहे. मृतदेहाचं अधिक माहिती SDM Pachora यांच्याकडे संबंधित दस्तऐवज सादर करण्यात आले आहे. वैभव पाटील यांच्या आकस्मिक निधनामुळे त्यांच्या कुटुंबासह संपूर्ण खाजोळा गावाला मोठा धक्का बसला असून असामायिक जाण्यामुळे अनेकांच्या मनात दुःख आहे. या घटनेने एक गोष्ट स्पष्ट होते की क्रीडा आणि व्यायाम नियमित, सुरक्षित आणि योग्य पद्धतीने करणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा दुर्दैवी घटनांचा सामना करावा लागू नये. या घटनेची अधिक चौकशी पाचोरा पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विकास खैरे करीत आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.